सर्वात प्रथम मी माझी ओळख न करून देता मी जिथं उभी आहे माझ्या आईवडिलांमुळे त्यांची ओळख करून देते. माझे पप्पा दिगंबर माधू कोठावदे, सगळे त्यांना बाप्पू वाणी म्हणून ओळखतात, आणि माझी मम्मी निर्मलाताई. सगळ्यांनी आज महिलांबरोबर स- महिलांबद्दल सांगितलं, पण मी आज ज्या महिलाने एका कर्तृत्ववान पुरुषाला घडवलं त्याच्याविषयी काही दोन शब्द सांगणार आहे, ते तुम्ही शांत चित्ताने ऐकावे अशी माझी नम्र विनंती. आणि तसेच आपले अध्यक्ष भदाने काका, अमोल काका व तसेच आपले वाणी समाजाचे सहकार्य, त्यांनी मला इथे उभं राहण्याची संधी दिली, त्यांच्यापास त्यांचे मी मनापासून आभार व्यक्त करते. पासष्ट किलोंची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. पासष्ट किलोंची तलवार वागवतो त्याचं नाव येसाजी. दोन हजार शत्रूंशी एकटा झुंजतो त्याचं नाव बाजी. हात तुटला तरी पण शत्रूंना झुंज देत असतो त्याचं नाव तानाजी. आठ तासात घोडा दिल्लीवरून पुण्यात आणतो त्याचं नाव संताजी. शत्रूंच्या छावणीत घुसून त्या छावणीचा मुकुट उडवतो त्याचं नाव धनाजी. ढाण्या वाघाला समोर जाऊन त्या वाघाला उभा फाडतो त्याचं नाव संभाजी. आणि या सर्वांना एकत्र येऊन जो स्वराज्याचं तोरण उभारतो त्याचं नाव शिवछत्रपती शिवाजी, शिवछत्रपती शिवाजी, शिवछत्रपती शिवाजी. प्रतिपचंद्र लेख वर्दी विश्वविंदुता शहासुन शिवसैश्या मुद्रा भद्राय राजते, अशी माझ्या राजाची ही राजमुद्रा. धन्य ती माऊली होती राजमाता जिजाऊ, जिच्या पोटी हा शिवबा जन्मला. धन्य ती माझी माऊली होती जिच्या पोटी हा शिवबा जन्मला. आणि धन्य ते माझे राजा होते शहाजी राजे, जिच्या पोटी हा वंश जन्मला, जिच्या पोटी हा वंश जन्मला. शिवनेरीच्या फाल्गुनमध्ये तृतीय शके एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस, म्हणजेच इंग्रजी महिन्याप्रमाणे एकोणावीस फेब्रुवारी सोळाशे तीस शिवनेरीच्या नगर कारखान्यात ढोल ताशे वाजत होते. अशा या मंगलमय क्षणी आई साहेब जिजाऊंच्या पोटी पुत्र जन्मला. शिवनेरी किल्ल्यावर जन्म झाला म्हणून बाळाचे नाव शिवराज ठेवण्यात आले. छत्रपती शिवाजी हे खूप महान पुरुष होते. त्यांची कथा सांगायला गेलं तर आजची रात्रही अपूर्ण पडेल. त्यांच्याविषयी काही मी तुम्हाला प्रसंग सांगू इच्छिते. जेव्हा शाहिस्ते खानाची बोटं कापली गेली, छाटली गेली, तेव्हा खान इकडं तिकडं पळत होता. खान इकडं तिकडं पळत होता तेव्हा त्याची बहीण त्याच्यापाशी आली आणि त्याला म्हणते, हुजूर गजब हो गया, वो बरमहत शिवा मेरी छोटी को छोटी लड़की को उठा के चला गया. तेव्हा खान तिला म्हणतो, ए पगली चुप कर, ए पगली चुप कर, ए सिवा किसी की उंगली काट सकता है, ए सिवा किसी की गर्दन काट सकता है, पर ए सिवा किसी औरत या लड़की पर कभी हाथ नहीं उठा सकता. एवढा विश्वास होता शत्रूला पण माझ्या राजावर. म्हणजे विचार करा राजे कसे होते. शत्रूलाही आज विश्वास होता की राजे कधीच कोणत्या आई बहिणीवर आपला हक्क दाखवणार नाही किंवा त्यांच्या अंगावरची ओढणी काढणार नाही. The Chhatrapati Shivaji Maharaj, the only one king who was not born as the king. ते राजे म्हणून कधीच जन्माला आले नाही. Chhatrapati Shivaji Maharaj the only one king who was not born as the king. ते राजे म्हणून कधीच जन्माला आले नाही. He never betrayed as the king. त्यांनी कधीच कोणाच्या कोणाच्या पाठीत खंजीर खुपसून राज्य मिळवलं नाही.
His phone as the sim his phone as the sim त्यांनी स्वतःचा राज्याभिषेक करून घेतला. आणि आपल्या राजाचं एवढं आभाळभर असलेलं सांगायला आपण लाजतो आणि लोक अस थोडंसं असलं तरी पण एवढं राज्यभर सांगतात, मग आपण का लाजायला पाहिजे? जे सतरा सतरा राजे म्हण म्हटले जातात जगातले, अगदी न्यूक्लियसपासून तर व्हेरिनियसपर्यंत, पण याच्यातला एकही व्यक्ती छत्रपती शिवाजी महाराजांच्या कॅरेक्टरवर उभं राहू शकत नाही, याची गॅरंटी मी देते आणि अख्खा महाराष्ट्र देतो. जेव्हा आपल्या इथलाच एक भोर, सातारा म्हणून भोर गाव आहे सर, तिथला एक व्यक्ती पॅरिसला गेला होता. तिथले अध्यक्ष होते लेट्स ब्रिट्सलियन म्हणून. तेव्हा त्यांना त्याची खिल्ली उडवली गेली की हा मुलगा इथं कसं काय आला आणि हा कुठून आला, त्याला काही सांगता येत नव्हतं. पण तिथल्या प्रेसिडेंटने त्याला विचारलेलं की तू कुठून आला, तेव्हा तो म्हटला मी आशिया खंडातील भारत राज्यातील सातारा तालुक्यातील भोर या गावातून आलेला आहे. तेव्हा ते प्रेसिडेंट त्याला म्हणाले, अरे बाळा, तू जर एवढं जरी सांगितलं असतं ना की मी माझ्या की मी छत्रपती शिवाजी महाराजांच्या राज्यातून आलेलो आहे, तरी तुला इथं आदर आणि सत्काराने बोलवलं असतं. म्हणजे अख्ख्या भारतात नव्हे तर पूर्ण जगात माझ्या राजाचा इतिहास घडवलेला आहे आणि हे माझे राजे करून गेले. आणि माझ्या राजाचा फक्त याच्यावरच नव्हता विश्वास, महाराजांचे मावळेही तेवढे तब्बल होते. विचार करा ना, एक खिंड होती, पावनखिंड म्हणून लढाई झाली आपल्या इतिहासामध्ये. एक समोरचा व्यक्ती आपल्या समोर, त्याचा धड नाही आहे, फक्त तो येतोय समोर आणि फक्त तलवारबाजी खेळू राहिला. आपल्याला पाहताना कसं वाटेल की तो फक्त समोर खेळू राहिला, पण हा असेच मावळे माझ्या राजासाठी धडले पडले आणि घडवलं त्यांनी इतिहास. एवढा अभिमान आहे माझ्या मावळ्यांवर पण आणि माझ्या राजांवर पण. कुठेतरी बखरीमध्ये, कुठेतरी महाराजांच्या महाग्रंथात लिहिलेलं आहे, त्यांच्या बायकोनेच लिहून ठेवलेलं आहे की मी माझ्या नवऱ्याचे फक्त दोनच वेळेस पाय बघितले, एकदा लग्न झाल्यावर आणि दुसरं महाराजांचं निधन झालं तेव्हा. मग विचार करा, याच्यावरून कळतं की महाराजांनी आपल्या घरासाठी वेळ किती दिला आहे आणि आपल्या स्वातंत्र्यासाठी वेळ किती दिला आहे. आज एवढा पण जेव्हा एवढे लोक बसताय ना महाराष्ट्राच्या मातीवर, ते पण हसी खुशीमध्ये, ते फक्त आणि फक्त माझ्या राजामुळेच बसताय. एक सुदर्शन शिंदे म्हणून एक काव्यकार आहे, त्याच्या तो कधी तुम्ही यूट्यूबला बघितलं तरी चालेल, तो एका व्याख्यानाची फी चाळीस हजार घेतो. असे तो महिन्यातले तीस का चाळीस व्याख्यान करतो. आता त्याचा हिशोब तुम्ही घरी जाऊन करा किती होतो किती नाही, पण त्याच्या घरामध्ये चाळीस इंचा टी व्ही सुद्धा नाही. पण हां, तुम्हाला त्याच्या घरामध्ये चाळीस हजारहून जास्त शिवाजी महाराजांची पुस्तके भेटतील. म्हणजे असे सुद्धा मावळे आज माझ्या महाराष्ट्रामध्ये आहे. आणि शेवटी स्वराज्यासाठी तो काळा दिवस आला, स्वराज्याचं पाऊल अशा ठिकाणावर येऊन थांबलं की तिथं सगळीकडं काळोख काळोख राहील. तीन एप्रिल सोळाशे ऐंशी छत्रपती शिवाजी महाराजांचं निधन झालं. ही खबर औरंगजेबाच्या मावळ्याला कळा औरंगजेबाच्या शिपायाला कळाली. तेव्हा तो म्हणे, औरंगजेबापाशी गेला, म्हणे, "हुजूर, एक खुशखबर है, शिवाजी का इंतकाल हो चुका है." तेव्हा औरंगजेब त्याच्या नमाजाची चटई खाली उतरवतो आणि त्याच्यावर नमाज पडतो आणि त्याच्या देवाच्या दिशेने हात वरती करून म्हणतो, "अल्लाह, कुदरत के दरवाजे खुले रखना, मेरा सबसे नेक शत्रु तेरे पास आ रहा है." म्हणजे आज शत्रूने सुद्धा माझ्या राजासाठी अल्लाह के दरवाजे खुले केले, एवढा माझा राजांवर विश्वास होता. छत्रपती शिवाजी महाराज की
जय.
खूप जोरात टाळ्या.